नमस्कार, शासन जी आर या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यासाठी मोठी खुशखबर. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना तीन टक्के महागाई भत्ता लागू. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. महाराष्ट्र राज्यातील पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर अठ्ठावन्न टक्के दराने महागाई भत्ता वाढ लागू करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक वीस दहा पंचवीस रोजी अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की केंद्र सरकारच्या कार्मिक व लोक तक्रारी व निवृत्त वेतन मंत्रालय, निवृत्त वेतन व निवृत्त वेतनधारकाचे कल्याण विभाग, नवी दिल्ली यांचे दिनांक आठ दहा पंचवीस रोजीच्या कार्यालयीन ज्ञापनाची प्रत ही महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्त वेतनधारक आणि कुटुंब निवृत्त वेतनधारक अधिकारी संदर्भात माहिती व योग्य त्या कार्यवाहीकरिता अग्रेषित करण्यात आलेली आहे. यानुसार केंद्र सरकारच्या कार्मिक व लोक तक्रारी व निवृत्त वेतन मंत्रालयाच्या सदर नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक एक सात पंचवीसपासून लागू करण्यात आलेली तीन टक्के महागाई भत्त्यातील दरवाढ व ज्ञापनामध्ये नमूद करण्यात आलेल्या इतर तरतुदी महाराष्ट्र संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्त वेतनधारकांना आणि कुटुंब निवृत्त वेतनधारकांनाही लागू असणार आहे. तसेच यानुसार आता महाराष्ट्र राज्यातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्त वेतनधारकांना आणि कुटुंब निवृत्त वेतनधारकांना दिनांक एक सात पंचवीसपासून तीन टक्के वाढीसह अठ्ठावन्न टक्के दराने महागाई भत्ता अनुज्ञेय असणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.